Sharad पवारांचा राष्ट्रवादी Congress, उद्धव ठाकरेंचा shivsena आणि Congress पक्ष.
हो.
आणि मग त्या अनुषंगानं या दोन पक्षांमधलेली फूट, पडलेली फूट म्हणजे मूळ राष्ट्रवादीमधून फुटून बाहेर पडलेला अजितदादांचा राष्ट्रवादी Congress पक्ष आणि मूळ शिवसेनेतून बाहेर पडला उद्धव ठाकरेंचा, सॉरी, एकनाथ शिंदेंचा shivsena पक्ष.
हो. एकनाथ एकनाथ.
पण आत्ताच्या घडीला महाराष्ट्र आर्थिक आघाडीवर मागं पडला आहे.
हो.
आता हे सगळं सरकारच्या विरोधात जाणं आणि विरोधी पक्षांना मदत करणं आहे.
हो.
प्रश्न असा आहे की ते तुम्ही घेऊन उभा राहता का? महाराष्ट्रामधल्या कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न अनेक आहेत, ते घेऊन तुम्ही ठोसपणे उभे राहता का? तर ते उभे राहत नाही, कारण पराभवाच्या धक्क्यातून नाना पटोले असतील, विजय वडेट्टीवार असतील, Uddhav Thackeray असतील.
सर, तुम्ही बोललात की विरोधी पक्ष चाचपडताना दिसत आहे. विरोधी पक्ष म्हणजे आपण पक्षनिहाय जर गेलो तर त्यांच्याकडचे जे नेते आहेत, आता समजा राष्ट्रवादीमध्ये sharad pawar आहेत, जयंत पाटील आहेत, सुप्रियाताई आहेत, रोहित पवार आहेत.
बरोबर. हो.
म्हणजे पूर्वी त्यांना त्यांच्या शब्दांचा परिणाम व्हायचा, त्यांच्या बोलण्याचा परिणाम व्हायचा आणि त्यांनाही तेवढी खात्री होती की आपण बोलतोय त्याचा परिणाम जनमानसामध्ये होतोय.
बरोबर.
परंतु आता असं कुठंतरी दिसतंय, म्हणजे फक्त राष्ट्रवादीच नाही, सगळ्याच म्हणजे शिवसेनेमध्ये Uddhav Thackeray असतील, संजय राऊत असतील, सुषमा अंधारे असतील, Congress मध्ये नाना पटोले असतील,
नाना पटोले आहेत, वडेट्टीवार आहेत.
तर हे जे असे लोक आहेत तर ते तेवढे म्हणजे असं वाटतंय की तेच बॅकफुटला गेलेत आणि त्यांना सुद्धा असे त्यांच्या देहबोलीतून असं वाटतंय की त्यांना सुद्धा खात्री नाही आता की बाबा आपण काही सरकारवर टीका केली, सरकारला झोडलं तर त्याचा काही लोकांवर चांगला परिणाम होईल. तर ह्या एका एका व्यक्तीचं जर आपण असं विश्लेषण करायचं झालं तर कसं करू?
हे मला वाटतं व्यक्तीचं विश्लेषण पक्षांच्या अंगानं करायला हरकत नाही, म्हणजे ते केलं पाहिजे. यात आपण या तीन पक्षांविषयी प्रामुख्यानं बोलतोय. विरोधातले तीन, शरद पवारांचा राष्ट्रवादी Congress, उद्धव ठाकरेंचा shivsena आणि Congress पक्ष.
हो. हो.
आणि मग त्या अनुषंगानं या दोन पक्षांमधलेली फूट, पडलेली फूट म्हणजे मूळ राष्ट्रवादीमधून फुटून बाहेर पडलेला अजितदादांचा राष्ट्रवादी Congress पक्ष आणि मूळ शिवसेनेतून बाहेर पडला उद्धव ठाकरेंचा, सॉरी, एकनाथ शिंदेंचा shivsena पक्ष.
हो. एकनाथ एकनाथ.
तर या सगळ्यांचं मिळून राजकारण आणि त्याचा भविष्यातला परिणाम असा विचार केला. एक तर खरं आहे की पराभवाचा फटका मोठा आहे आणि तो या सगळ्या नेत्यांच्या देहबोलीतून दिसतो.
हो.
एक थोडाफार अपवाद शरद पवारांचा वगळला तर सगळ्यांमध्ये हे दिसतं की आता पुढं काय करायचं आणि मग कार्यक्रम काय, लोकांसमोर जायचं काय. पण खरं तर महाराष्ट्रामध्ये इतके प्रश्न आहेत. हे कार्यक्रमच म्हणाल तर शेतीमधल्या दुरवस्थेपासून, आत्महत्या शेतकऱ्यांच्यापासून ते भागाभागातले इतके वेगळे प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे, शेतीचे, त्याच्यासोबत बेरोजगारांचे. महाराष्ट्र हा त्या अर्थानं सर्वाधिक शिक्षित असलेलं राज्य आहे. आणि एक केरळ सोडला किंवा काही अगदी छोटी राज्य सोडली तर महाराष्ट्र हा शिक्षणात आघाडीवरचं राज्य आहे. पण शिक्षण घेऊन बाहेर पडलेल्या मुलांच्या हाताला रोजगार नाही आहे, हा मोठा प्रश्न आहे. आर्थिक आघाडीवर महाराष्ट्र मागं पडतोय हे स्पष्टपणे दिसतंय. आता ते सावरायचे प्रयत्न करत आहेत. म्हणजे आता दावोसला मुख्यमंत्री गेले आणि त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर गुंतवणुकीचे काय केले वगैरे वगैरे करतील ते. हे कुठल्याही सरकारला असं वाटायचं काय नाही की हे राज्य मागं पडावं, त्यामुळे तेही करतील. पण आत्ताच्या घडीला महाराष्ट्र आर्थिक आघाडीवर मागं पडला आहे. आता हे सगळं सरकारच्या विरोधात जाणार आणि विरोधी पक्षांना मदत करणार आहे. प्रश्न असा आहे की ते तुम्ही घेऊन उभा राहता का? महाराष्ट्रामधल्या कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न अनेक आहेत, ते घेऊन तुम्ही ठोसपणे उभे राहता का? तर ते उभे राहत नाही, कारण पराभवाच्या धक्क्यातून नाना पटोले असतील, विजय वडेट्टीवार असतील, Uddhav Thackeray असतील किंवा संजय राऊत असतील. संजय राऊत आक्रमकपणे भाजपला जोडून काढतायत, पण मुद्दे घेऊन उभा राहताना दिसत आहेत का? तर तसंच दिसत नाहीत. किंवा शरद पवारांच्या पक्षामध्ये सुद्धा शरद पवारांसह सगळे नेते हे मुद्दे घेऊन सरकारला भूमिका घ्यायला भाग पडतायत का? तर ते फारसं दिसत नाही आहे. त्यामुळं मुद्दे घेऊन तुम्हाला आंदोलनं करावी लागतील, लोकांपर्यंत जावं लागेल. कारण राजकारणात हाच एक भाग असतो की पुन्हा पुन्हा आपण लोकांकडे जावं, आपण कमी पडलो तरी पुन्हा लोकांकडे जावं, ते होताना आपल्याला दिसत.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.